Hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. त्यासोबत आता सकाळचे वाजल्या साडेआठ आणि मी व्लॉगला स्टार्ट करत आहे. मग अशीच उठले मी, आज थोडं लेटच उठले कारण आज थोडी रेस्ट केली आणि काल ना मी व्लॉगच शूट नाही केलं कारण मला वेळच नाही मिळाला त्याच्यामुळे. आणि आज रुजुलचा बड्डे आहे, रुजुलचा मंथली बड्डे सेलिब्रेट करणार आहे, तर ते तुमच्यासोबत पण शेअर करणार मी. आणि इथे रुजुल आहे, तर आता म्हटलं कामाला सुरुवात करते, तर त्याआधी मी व्लॉगला पण स्टार्ट करते. आणि याची इथे मस्ती चालू आहे. पडशील बेटा रुजुल. तर चला भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात. त्यानंतर इथे मी आता रुजुलला यांच्याकडे दिलं आणि इकडे मी सगळ्यात आधी त्याचे कपडे घेऊन आले. मी म्हटलं आता बाकीचे कामं करायच्या आधी रुजुलचे कपडे मशीनला लावून देते, म्हणजे कसं ना आता याचे कपडे लावले की काम होतपर्यंत त्याचे कपडे धुवून होऊन जातात आणि मग आमचे पण असतात नंतर त्याच्यामुळे. आणि सकाळूनच ऊन येते आमच्या बाल्कनीत, त्याच्यामुळे सकाळी कपडे धुवून झाले की बरं होते. आणि रुजुलचे कपडे कसे थोडे उन्हात वाळवले की बरं असते त्याच्यामुळे. आणि त्याची वाकर वगैरे पण होती, तर त्याच्यामुळे म्हटलं लावून देते. तर तिथे आता मशीनला कपडे लावले आणि बघितलं तर इथे लिक्विडच संपलं आहे. तर आधी ते आता मला फिल करावं लागेल, <laughs> म्हणजे करायला जावं एकाने होते कसं होते. आता विचार केला तर पटपट करते सगळं, तर हे बघा इथे लिक्विड संपलं आहे. तर आता ते लिक्विड काढून घेते, कारण मी रुजुलच्या कपड्यांना आपण जे सर्फ एक्सेल आहे ते यूज करतो ते नाही करत, दुसरं लिक्विड यूज करते. तर तेच आता इथे मी त्या बॉटलमध्ये पूर्ण फिल करून घेणार आहे आणि मग मशीन चालू करते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करते. तर इथे ना हे टाकता टाकता थोडंसं पडलं पण होतं, पूर्ण बॉटल <laughs> गंदी झाली होती ते. आणि मग त्याच्यानंतर इथे बॉटल भरून झाली, पण ते पूर्ण काय त्यामध्ये आलं नाही. तर आधी मी पॅकेटचं जे आहे ते यूज करून घेईन, तर त्याच्यामधलंच आता मी यूज करत आहे. आणि मग तिकडे मशीन चालू करून दिली आणि मग इकडे आता मी आता पुढचे कामं करते. तर या दोघांचं बघा इथे <laughs> व्हिडिओ चालू होतं, तर यांचं आता इथे चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर कपडे लावून झाल्यावर बघितलं, झाडू घ्यायला गेले तर दिसलं की डस्टबिन तर बाहेरच ठेवलं आहे. कचऱ्यावाल्याने कचरा घेऊन गेला होता, पण मी डस्टबिन काही घेऊन आले नव्हते घरात. तर इथे सगळ्यात आधी आता मी डस्टबिन घेऊन आले आणि त्यामध्ये ते कॅरीबॅग लावून दिलं. माझ्याकडे जे डस्टबिनला लावतात ते पण आहे गार्बेज बॅग, पण जर असे कशाचे सामानाचे असले तर ते पण मी यूज करते. तर तेच इथे लावून दिलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात आधी झाडू घेऊन आता इकडे बाल्कनीमध्ये आली, तर आता स्वच्छता अभियान सुरू होऊन जाईल. आणि बाहेर तुम्ही ऊन बघू शकता, वेळ काय खूप झालेला नव्हता, सव्वा आठ साडेआठचाच वेळ होता.
तरी ऊन बघा तुम्ही सकाळी किती पडलं आहे. तर इथे ना रात्री कसं आहे, झाडं वगैरे आहे ना, त्याच्यामुळे जाडे पकडते आणि मग त्याला ते माकडी लागते. त्याच्यामुळे मग मी सगळ्यात आधी हे झाडू घेऊन आले की इथून पूर्ण हे असं करते. आणि मी आज विचार केला होता की पटकन झाडून घेईन आणि पुढचे कामं करेन. तर तिकडे झाडू घेऊन गेले तर बघितलं तर तिथे कबूतरने सगळं घाण करून ठेवलं होतं आणि मग ते तसं घाण बघितलं की तशी ठेवायची इच्छा होत नाही. तर हे जे थोडाफार कचरा होता ते उचलून घेतलं मी आणि ते आता मी बकेट भरून पाणी घेऊन आले आहे. आता सगळ्यात आधी मी झाडांना पाणी टाकून देते, कारण झाडांनाही आता रोज पाण्याची गरज पडत आहे, ऊनच तसं पडत आहे. जेव्हापासनं गणपती विसर्जन झाले त्यानंतर जेव्हापासनं हे श्राद्ध चालू झाले ना, ऊन खूप म्हणजे कडक पडायला लागली आहे. तर इथे आता मी सगळ्या झाडांना पाणी टाकून देते आणि झाडांना पाणी टाकायच्या आधी मी ना जिथे कबूतरने घाण करून ठेवलं तिथे पाणी टाकून ठेवलं, म्हणजे म्हटलं ते तोपर्यंत ओलं होते आणि मग झाडांना पाणी टाकून देते. तर थोडं थोडं सगळ्या झाडांना पाणी टाकून दिलं आणि आता पूर्ण बाल्कनीमध्ये सगळीकडे पाणी टाकून देणार आहे. आणि पाणी टाकून जे जिथे घाण केला तिथे आधी सगळ्यात आधी मी असं त्या झाडूने घासून घेणार आहे. तर इथे बघा, इथे केलं सगळं घाण ते आणि मग ते कसं तसंच ठेवलं ना तर त्याला मुंग्या पण लागतात आणि वास पण येतो त्याचा. तर पहिली गोष्ट तर ते बघूनच कसंतरी वाटते, कारण बाहेर गेलं की तेच दिसते सगळ्यात आधी. तर इथे सगळीकडे आता पाणी टाकून देत आहे. आणि आज चतुर्थी पण होती, तर झाडाला मस्त जास्वंदाला एक फूल पण आलेला होता. जेव्हा असं गरज असते आणि फूल येतं ना तेव्हा खूप छान वाटते. पण आमच्या इथे दररोजचं एक तरी फूल येतेच, म्हणजे झाडं एवढे आहे माझ्याकडे की एखादा फूल तर निघतेच रोजचं. आणि बाकी तर ते काय म्हणतात जगन्नाथाचे आणि गोंद्याचे फुलं तर आहेच, पण चतुर्थी असली तर गणपती बाप्पाला आवडते जास्वंदाचं फूल, त्याच्यामुळे आलं तर ते छान वाटत होतं. आणि इथे आता बघू शकता तुम्ही, पाणी टाकल्यानंतर मी या खराट्याने पूर्ण पाणी काढून घेत आहे. तर याने करण्याचं एक चांगलं असते की जी डस्ट असते ती पण सगळी साफ होऊन जाते आणि पाणी पण सगळं क्लीन होऊन जाते. आणि त्यानंतर तुम्ही बघितलंच बाहेरची ऊन आणि बाल्कनी क्लीन केल्यावर ते इतकं छान वाटते बाहेर. पण मी डेली नाही करत, जेव्हा काय घाण वाटलं खूप तेव्हाच, किंवा काय नसलं तरी मी दोन तीन दिवसातून करते. झाडून घेते स्वच्छ रोज, पण धूत नाही. मग बाहेरचं झालं, त्यानंतर घरात आले आणि सगळ्यात आधी आता इथे झाडून घेते. आणि आज मला झाडायला थोडा वेळच लागला, कारण इकडून तिकडून थोडंसं मी व्यवस्थितच झाडलं आज, त्याच्यामुळे. आणि मग झाडून वगैरे झालं होतं तोपर्यंत ना खूप वेळ झाला होता. तर इथे भूक पण लागली होती, तर म्हटलं पहिले आता ब्रेकफास्ट केलं पाहिजे. आणि एवढी गरमी झाली झाडताना, बापरे.
तर इथे आता मी शेक बनवून घेतलं होतं. आता आम्ही दोघं पण मस्त शेक एन्जॉय करणार आहे आणि आमचा हाच ब्रेकफास्ट आहे. त्याच्यानंतर इथे मी हसत त्याच्यासाठी होती कारण ना तिथे रुजूल उभा होता आणि त्याला हा शेक एवढा आवडते की तो ना तिथून बघून बघून हे करत होता. त्याच्यामुळे आम्ही दोघं पण हसत होतो <laughs> की याला बघा आता शेक बनलं तर ह्याला दिसत आहे हा कसा, तुम्हाला समोर दिसेलच त्याची, म्हणजे शेकला बघून कसं करतो तो. तर इथे शेक बनवून ठेवून दिला आणि हात लागला हे पॉट पण मी वॉश करून घेते, कारण हे जर राहून गेलं ना तर सगळं ते वाढून जाते आणि सगळं घाण होते. त्याच्यामुळे मी इथे हे सोबतच क्लीन करून घेते. आणि मग आता काय नाही, शेक आम्ही एन्जॉय करणार मस्त. आणि त्याच्यानंतर मग मला आता आंघोळ वगैरे करायची आहे. तर हे इथे याला घेऊन होते आणि हे ना याला इथे काहीतरी सांगत होते, तर त्याला म्हणत होते की ओके म्हण ओके. <laughs> मी म्हटलं हो. <laughs> त्याने म्हटलंच ओके. आणि तो पण बघा कसा बघतोय की याला किती कळत आहे आणि काय बघत आहे तुम्ही, तुम्हाला सांगू का, मी जे शेक बनवलं ना त्याचे ग्लास इथे डायनिंग टेबलवर आणून ठेवलं आहे. तर तो त्याची पूर्ण लक्ष त्या ग्लासकडेच आहे, कारण त्याला जे ते कप आहे ना ते पण आवडते आणि शेकची टेस्ट पण आवडते. तर तो इथे ना तेच बघत होता. त्याचं बघा कुठेच लक्ष नाही, तो पूर्ण त्याच्यातच आहे की हे कधी पिणार आणि कधी मला थोडं देणार. मी त्याला ते देत नाही स सहसा, कारण त्याला ते नाही चालणार आहे, आता वेळ आहे त्याला ते प्यायला. तर इथे पण जेव्हा मी पिते आणि तो खूपच हे करते, तर फक्त कप त्याच्या तोंडाला लावते. त्याच्या तोंडात एवढं काय जात नाही, फक्त थोडंसं तोंडाला त्याला एक टेस्ट लागते बस. तर त्याची तुम्ही आता समोर बघा मजा कशी करते तो. तर इथे आता मी आपलं शेक पिऊन घेते आणि पूर्ण तिकडे बेड हे रुजूलचं काम आहे. ते जे आहे ना काय म्हणतात सोफ्याचं जे कवर, ते त्याला एवढं आवडते, बापरे, लहान होता तेव्हापासून त्याला ते खूप आवडते. हे पूर्ण जे कुशन हे ते जे माहिती नाही त्याच्यात काय आवडते त्याला, त्याच्यासोबतच तो किती वेळपर्यंत खेळत असतो लहान असते तेव्हापासून. आत्ताही त्याचं ते काय संपलेलं नाही आहे, ते पूर्ण ओढून त्याला खेळायचं असते. मग इथे आता <laughs> मी शेक पित होते तर त्याचं बघा कसं चालू आहे. थोडंसं ना इथे ब्राईटनेसचं प्रॉब्लेम झालं. मी नंतर जेव्हा व्हिडिओ एडिट करत आहे तेव्हा मला कळलं हे, कारण तिकडून बाहेरनं उजड येतात तर तिकडनं बरोबर नाही दिसत आहे, थोडं अंधार उजड असं होतं आहे. आणि इथे तो <laughs> कप बघून इतका मोठा आ करत होता की मला आम्हाला दोघांना एवढा हसायला तर मी त्याला म्हटलं अरे देवा काय तुझं, तरी त्याचं काय मन भरलं नव्हतं. मग अजून असंच त्याला दिलं ना, आता त्याला सांगितलं नाही बेटा झालं एवढंच तुला ठीक आहे. आणि तो त्या कपावर असं धावून <laughs> पडत होता. मला आता एडिट करताना पण एवढं हसायला येतं, कारण तेव्हाचं मला आठवत आहे तो कसा करत होता. तर त्यालाही थोडं दिलं आणि मग मी पण पिऊन घेतलं आणि यांना म्हटलं त्याला ठेवा खाली आणि तुम्ही पण पिऊन घ्या, कारण वेळ होते आणि मला ऑ ऑफिसलाही जायचं होतं.
तर हे सकाळून असतात तर खूप बरं पडते, कारण सकाळचीच थोडी घाईघाई असते, बाकी तर काय ना, दिवसभर आपलं हळूहळू चालत असतं. मग इथे आता आमचा ब्रेकफास्ट तर झाला होता. आता इथे वेळ आहे रुजूलच्या ब्रेकफास्टची, तर त्याच्यासाठी मी ते बनवायला आले आणि त्याला पण हे घेऊन इकडे आले, कारण ना त्याला माहिती आहे का त्याच्यासाठी जर काय बनवत आहे मी तर त्याला माहीत असते हे माझंच आहे. त्याने आता म्हणजे अशी ना ओळखून ठेवलेलं आहे की हे माझ्यासाठीच बनत आहे, तर तो बरोबर जोपर्यंत ते बनत असते तोपर्यंत बघतो. आणि इथे तो काय बघत होता मी तुम्हाला सांगू, ते जे मसाल्याचा डब्बा दिसत आहे का रेड कलरचा, तो त्याला एवढा आवडतो, बापरे, किचनमध्ये आलं की तो काहीही करेल तरी तो तिकडेच बघत राहतो. मला एक दिवस असं म्हणजे लक्ष नव्हतं, पण मी म्हटलं हा काय बघते एवढं वाकून वाकून, तेव्हा मी लक्ष दिलं तर हा तो मसाल्याचा डब्बा बघतो. आणि आता त्याला दिसत होतं स्टँडवर मोबाईल लावलेला आहे, तर त्यामध्ये व्हिडिओ चालू आहे, तर त्याची अधेमध्ये त्याच्याकडे लक्ष नाही, तर असा तर मोबाईल तो बघत नाही, पण ते व्हिडिओमध्ये मी दिसते ना त्याला, <laughs> त्याच्यामुळे त्याला माहीत आहे की हे स्टँडवर लागलेलं आहे, त्याच्यात दिसते. तर इथे थोडंसं आता त्याचं ते बनवून घेते मी आणि मग त्याला चारून देते, कारण त्याला पण उठून बराच वेळ झाला आहे आणि त्याची पण भुकेची वेळ झालीच होती. तर इथे आता त्याचं बनलं, त्याला चारून दिलं की मग मी लगेच आंघोळीला जाते. मी आता इथे विचार केला होता की मी आंघोळ करून येते, पण मग मी वेळ बघितला, मी म्हटलं अरे बापरे, हा तर उठून खूप बराच वेळ झाला आहे, याला आपण किती वेळ ठेवायचा ना. तर इथे मग आता हे बनवून घेतलं आणि त्याला चारून देते.
Hello, good morning,
किती ते वापरू शकता तुम्ही. हां,
good morning. अरे बाबा.
ते घेऊ शकता, पण त्याच्यापेक्षा स्वस्त हा पडेल.
त्यानंतर इथे आता रुजूलचं खाऊन वगैरे झालं होतं सगळं. त्याच्यानंतर आता याला इथे घेऊन आले मी, याचं हे थोडंसं तोंड वगैरे सगळं धुवून देते. आणि आणि मग अशी ना तिथे प्लेटला हात लावलं तर त्याच्या हाताला पण लागलं होतं, ते सगळं मी क्लीन करून घेतलं. आत्ताही तुम्ही बघू शकता त्याची लक्ष कुठं आहे, तो मसाल्याचा डब्बाच बघत आहे. मला वाटतं ते ब्राईट कलर आहे ना रेड, त्याच्यामुळे बघते की काय, तर तो तिकडेच बघत आणि त्याचे तिकडेच लक्ष आहे. त्याला किती किती आवाज देत होते, इकडे बघ बेटा, इकडे बघ, तो काय बघायला रेडी नाही, तिकडेच बघत होता. आणि मग आता याला यांच्याजवळ ठेवून देते थोडा वेळ. आणि त्याचसोबत ना मशीन पण झाली होती माझं एवढं सगळं आवरेपर्यंत, कारण याचे कपडे जे असतात जास्ती नसतात, तर मी क्विक वॉशलाच लावते, ते लवकर होतात. तर याला इथे ठेवून दिलं, आता हा इथे थोडा वेळ खेळेल. आणि मी त्यासोबत म्हटलं हे जे कपडे झाले हे आधी वाळत टाकते आणि मग आंघोळीला जाते, कारण आंघोळी झाल्या आमच्या की मग आमचे कपडे आणखी निघतात त्याच्यामुळे. आणि म्हटलं <laughs> तिकडे वेळ केलं की तिकडे ऊन पण जाते, त्याच्यामुळे. आणि याची मस्ती ते बघू शकता तुम्ही, ते त्याला तिकडे ओढत होते आणि तो तिकडे, त्याला तिकडेच जायचं होतं. हा हे असं बघा त्याचं <laughs> खेळणं, एवढी मजा येते त्याला बघून बघूनच. आणि कशी लाईफ चेंज झाली आमची ते आम्हालाच काय कळत नाही. आता रुजूल आल्यामुळे पूर्ण लाईफ अशी बदलून गेली आहे. कधी कधी आम्ही बसलो असतो तर विचार पण करतो की आमची लाईफ कशी होती आणि ते कशी झाली. तर मजा येते, मस्त एन्जॉय करतो दिवसभर. दिवस कसा निघतो आणि कसा जातो काय कळत नाही.
तर इथे आता कपडे टाकून झाले आणि त्याची इथे मस्ती चालू आहे. आता मी सगळ्यात आधी आंघोळ करून घेते, मग रुजूलला मालिश करतपर्यंत हे आपलं आवरून घेतील. तर अशा प्रकारे इथे मग आम्ही आंघोळी वगैरे करून घेतल्या होत्या आणि यांची पूजा पण झाली होती मस्तपैकी. तर आजचा तुम्हाला हा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर पण करा. आणि आजच्या गणपती बाप्पासोबत अशा व्लॉगला इथेच एंड करत आहे. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.